नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आजची सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. भारताचे पाकिस्तानावर 50 ड्रोन हल्ले झालेले आहे. आता अमेरिकेनं देखील मोठा निर्णय घेतलेला आहे. युद्ध अटळ आहे असंच सगळ्यांना वाटत आहे. याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच CM Marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजची सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. भारतानं केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये POK मधील 5 तर पाकिस्तानमधील 4 दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले आहे. भारताच्या operation sindur पाकिस्तानचा चांगलाच जळफळाट झाला आहे. पाकिस्तानाकडून बुधवारी भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यानंतर आता पाकिस्तानला त्याची मोठी किंमत चुकवावी लागणार आहे. पाकिस्ताननं भारतावर हल्ल्याचा प्रयत्न केला, त्यानंतर भारतानं आज सकाळपासून पाकिस्तानवर ड्रोन हल्ल्याला सुरुवात केली आहे. भारतानं पाकिस्तानच्या 12 शहरांवर ड्रोन हल्ला केला आहे. आतापर्यंत पाकिस्तानावर 50 ड्रोन हल्ले करण्यात आले आहेत. भारतानं पाकिस्तानच्या लाहोरमधील रडार सिस्टीम पूर्णपणे उद्ध्वस्त केली आहे. पाकिस्तानने भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याला प्रत्युत्तर म्हणून त्यांची रडार सिस्टीम उद्ध्वस्त करण्यात आल्याची माहिती भारताच्या संरक्षण विभागाकडून देण्यात आलेली आहे. दरम्यान अजून एक मोठी बातमी समोर आली आहे. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या ड्रोन हल्ल्यानंतर आता अमेरिकेने मोठा निर्णय घेतला आहे. अमेरिकेनं पाकिस्तानमधील आपल्या नागरिकांना पाकिस्तान सोडण्याच्या सूचना दिल्या आहेत. लाहोर सोडा किंवा जीव वाचवा असं अमेरिकन सरकारनं आपल्या पाकिस्तानमधील नागरिकांना सांगितलं आहे. पाकिस्तान दूतावासातील अमेरिकन अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे काहीतरी मोठं घडणार असल्याचे संकेत मिळत आहे. भारताने operation sindur राबवून पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. POK आणि पाकिस्तानमध्ये असलेले एकूण 9 दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. या कारवाईनंतर आता पाकिस्तान चांगलाच तापलेला आहे. पाकिस्तानने भारतावर हल्ल्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर आता भारतानं पुन्हा एकदा पाकिस्तानच्या घरात घुसून प्रत्युत्तर दिलेलं आहे. लाहोरमधील रडार सिस्टीम भारतानं उद्ध्वस्त केलेली आहे. पाकिस्तानच्या 12 शहरांवर भारताकडून 50 ड्रोन हल्ले करण्यात आलेले आहे. त्यानंतर अमेरिकेने पाकिस्तानमधील आपल्या नागरिकांना पाकिस्तान सोडण्याच्या सूचना दिल्यानंतर आता पुढे काय घडत आहे हे देखील पाहणं मजेशीर ठरणार आहे. लाहोर सोडा किंवा जीव वाचवा असं अमेरिकन सरकारने म्हटलेलं आहे. त्यामुळे आता पुढे काय घडणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तरीही याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ही कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM Marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.